उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख संभाशेठ तांबे, आदरणीय शरदांना चौधरी, अनंतराव चौगुले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, बाजीराव शेठ ढोले, तुळशीरामजी भोईर साहेब, बबनराव तांबे साहेब, अंकुश शेठ आमले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला अध्यक्ष तालुका सुप्रियाताई लेंडे, इथं तिन्ही पक्षाचे म्हणजे चारही पक्षाचे आलेले सर्व प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तसेच आमच्या आघाडीचे प्रमुख सर्व नेते मंडळी, आमच्या आघाडीचे सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे, परिसरातून आलेले सर्वच माझे बांधव भगिनी, पत्रकार बंधूंनो, आज अत्यंत जड अंतःकरणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमचे सर्व सहकारी जात आहोत. मला अजूनही आठवतोय, बारव तांबे जिल्हा परिषद गटाचा माझा दौरा होता आणि माझा फोन काय लागत नव्हता आणि आमचा ड्रायव्हर जो आहे बारकू, त्याच्या फोनवर अजितदादाचा फोन आला. त्याचा तो जिओचा फोन होता, तो तिकडे होता आणि म्हणले अतुल कुठे आहे? तर म्हटले ते प्रचार दौरा आहे आतमध्ये. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की ते पांडुरंग पवारांनी माघार घेतली का? ते म्हणले नाही घेतली माघार. ठीक आहे म्हटलं, फोन ठेवला. नंतर मी गाडीत गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, म्हणलं अरे मला फोन द्यायचा ना. ते म्हणले नाही, तुम्ही खाली रॅली काढून खाली चालले होते. मग संध्याकाळी मी इथं घरी आलो. घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला. ते म्हणले अतुल परवा येऊ का? म्हणलं परवा आता लगेच नको, कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख होती, एकोणतीस तारखेला त्यांचा खेडमध्ये दौरा फिक्स झाला होता. त्याच्यानंतर एकोणतीसला म्हणले जुन्नरला येऊ का? म्हणलं लगेच परवा नको. मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचं त्यांनी सांगितलं. मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे, मी बाजीराव शेठला पण फोन केला होता, मी अनेक लोकांना, मी हे माझ्यावर होते तेव्हा शेळके सर आणि त्या गटातले काही लोक होते. जेव्हा दादांचा माझा फोन झाला ते माझ्यासमोर बसले होते तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो. गुलाब शेठ आणि सर्व होते, आर डी तुम्ही होते, माधू शेठ होते. आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एकाचा फोन आला की अजितांचा काहीतरी ॲक्सिडेंट झालाय आणि ते जखमी आहेत असं मला. ठीक आहे म्हणलं, झालं असेल काय. मग बरेच जण तिथले बसायला सांगितलं की विमानाचा ॲक्सिडेंट झाला. म्हणलं झालं असेल तर झालं असेल किरकोळीत काहीतरी. पण त्यानंतर दोन भाषणं झाली. मला असं वाटतं वैभव बोलला ना पहिला,
वैभव डोंगरे.
हां वैभव डोंगरे बोलले, नंतर माधू शेठ बोलले, नंतर गुलाब शेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अरुण पारखीने मला सांगितलं की असं असं जाहीर केलं.
त्या क्षणीच मी माईक त्यांच्या हातात दिला आणि मी तिथं खाली कोसळलो आणि माझ्या डोक्यामध्ये असे म्हणजे एकदम बंद झालं माझं सगळ्या गोष्टी. आणि आता हे करायचं कशासाठी आणि कोणासाठी करायचं, काय करायचं. विकी आणि त्याच्या सर्व सहकार्य, विकी पारखे, आणि तो म्हटला आम्ही पुढचा दौरा सगळा कॅन्सल करतोय, पण म्हणलं नाही आता कॅन्सल तर करा दौरा म्हटलं, पण त्या गावात लोकांना सांगा की असंच झालं, म्हणजे निदान तुम्ही तरी जाऊ नये. ते म्हणले नाही आम्ही पण जाणार नाही, आम्ही फोन करून सांगतो. आणि त्यानंतर मी तिकडून इकडं येऊसपर्यंत लोकांची गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी बारामतीलाच तीन दिवस होतो. आदल्या दिवशी जेव्हा दर्शनाला विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर ठेवलं होतं, त्यांच्या कुटुंबाबरोबर मी तिथं होतो. दादाला त्यांची फक्त ते गुंडाळून तिथं सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. रात्री त्यांच्याबरोबर थांबलो. दुसऱ्या दिवशी विधी झाला. माझा काय पाव पाय निघतच नव्हता, पण तरी माझ्याबरोबर जे होते ते म्हणले आता जायला लागेल घरी. मी रात्री घरी पोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून बारामतीला गेलो. मला करमतच नव्हतं. मी माझ्या ड्रायव्हरला बोलवलं, म्हणलं चला आता परत. तिथं गेल्यानंतर पोचलो, तिथं अडीच तीन हजार लोक होते. म्हणजे फक्त कुटुंबातलेच लोक वरती जाणार असं जाहीर करत होते. आणि वरती जाताना पार्थदादांनी मला सांगितलं, अतुल तू पण चल माझ्याबरोबर. मी तिथे गेलो आणि दादांची अस्थी माझ्या हातातून जेव्हा त्या पार्थदादाच्या हातामध्ये तो कलश होता त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये, तो माझ्या जीवनामध्ये आला, कोणाच्याही कुटुंबात येऊ नये, तो सगळ्या गोष्टी आल्या. अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते तर होतेच, त्याचं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटते, प्रत्येक पक्षाच्या लोकांना वाटतंय, विरोधी पक्षातल्या लोकांना वाटतंय, प्रत्येक कुटुंबातल्या लोकांना. ते तर आमच्या पक्षाचे होते, माझ्या घरातले होते, मी त्यांच्या कुटुंबातला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले स्थित्यंतर होत असताना काय करावं हे मला समजत नव्हतं. मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायचो, पण कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच, पण आयुष्यभराला भविष्यात पुरणारा नेता अजितदादा आहे, म्हणून दादाबरोबर राहिलो, प्रचंड कामं केली. ठीक आहे, लोकांची भावना, लोकांनी राष्ट्रवादीमधले बरेचसे लोक आमचे सहकारी ही सगळे पलीकडच्या ठिकाणी राहिली, ही त्यांची चूक नाही. शेवटी राजकारणात दिशा घेत असताना विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावनेने पुढे जात असतो. पण त्या निवडणुकीच्या पराभवानंतर सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगावी मी जेव्हा प्रचाराला जातो, प्रत्येक जण म्हणतो की आमची चूकच झाली, आपल्या ह्या विभाजनामुळं तिसराच माणूस जो निवडून गेलाय आणि कामं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतुलने इथं केली, त्या कामं अजून चालू आहेत अशी भावना ते व्यक्त करतात. तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते, हे कामं अतुल बेनकेचे नाही आहेत, ही कामं अजितदादा पवारांची आहेत.
मी ज्या ज्या गावात कोट्यवधीचे कामं दिले त्यातले काही मंडळी आपली त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून पलीकडच्या पक्षात जाऊन आले. ठीक आहे, जाऊन द्या. आता प्रत्येकाला त्याच्या मनातला भविष्यातला घेणारा तो त्यांचा भाग आहे. पण ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय, जे गोष्टी करतोय आपण, त्याचं पण भान काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं तर हे करायचं कशासाठी? म्हणून त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे, माझी सगळी पॉवर संपलेली आहे. ठीक आहे, निवडणूक करायची म्हणून करायची, पण आता नंतर आपल्याला सगळं सोडून द्यायचं, कशाच्यासाठी करायचं? पण तिथं जेव्हा गेलो सगळ्या पवार कुटुंबांबरोबर मी दोन दिवस होतो, जेव्हा माझ्यासारखे अनेक जे चाहते दादांबरोबरचे होते, आमच्यातली चर्चा अशी व्हायची, तेव्हा स्वतः साहेब असतील, सुनेत्रा वहिनी असतील, या सगळ्यांनी जे काही भावना माझ्या प्रती व्यक्त केली, मला जे काही वरती बोलून घेतलं, ते म्हणले असं अजितदादाच्या वर जर असं प्रसंग आला असं ते थांबले असते, म्हणले ते पुढंच गेले असते, आणि तू जर खराच दादाचा पाईक असेल तुला पुढं जायचंय, थांबायचं नाही, या दृष्टीने आपल्याला पुढं वाटचाल केली पाहिजे. आणि काल सावडून जेव्हा मी इथं आलो, ती निश्चित प्रकारे ती राख जी होती मी माझ्या एका पुडीमध्ये बांधून ती आणली, माझ्या कपड्याला पण लावली, माझ्या देवघरात ती आहे. पण अजितदादांनी जे इथलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं जे पॅनल उभं केलेलं आहे ते अजितदादांच्या संमतीने आम्ही सगळ्यांनी उभं केले. अमोल कोल्हे आणि मी त्याचे साक्षीदार आहेत. म्हणून दादांचं हे जे पॅनल आहे हे अजितदादा स्वतः उभे आहेत असं माझं हे मत आहे. म्हणून मी पत्रकारांना इथं बोलवलं, सगळ्या लोकांना बोलवलं की आपलं एक दिशा घेतली पाहिजे. मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी त्यांचा राजीनामा दिला असल्यामुळं त्यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने आम्ही आज विकास बळीराम दळेकर यांची जुन्नर तालुक्याच्या प्रभारी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करीत आहोत.